नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे चार ऑगस्ट, या दिवशी आलेली आहे सर्वात मोठी दीप अमावस्या. ही अमावस्या तिथी खूप शुभ मानली जाते. या अमावस्येला गटारी किंवा गतहारी अमावस्या असे सुद्धा संबोधले जाते. हा दिवस आषाढ महिन्यातील सर्वात शेवटचा दिवस आहे व सोमवारपासून श्रावण पवित्र महिना चालू होणार आहे. आषाढी अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी पितरांची सेवा करणे, त्याचबरोबर माता लक्ष्मीची पूजा व श्रीहरी विष्णूची पूजा करण्याची अत्यंत महत्त्व आहे. म्हणून या दिवशी दिव्याची पूजा केली जाते, मुलाला ओवाळले जाते. आषाढ महिन्यातील हा शेवटचा दिवस ओळखला जातो. दुसऱ्या दिवशी सोमवार येणार आहे, श्रावण सोमवार चालू होणार आहे. कारण हा जो श्रावण सोमवार आहे तो सा श्रावण सोमवार हा जो श्रावण सोमवार आहे हा सोमवारी चालू होणार आहे. या दिवसाची सुरुवात अत्यंत शुभ पवित्र अशा महिन्याने होणार आहे. आषाढ महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. श्रीहरी विष्णूची पूजा, उपासना, सेवा करण्याचा हा दिवस खूप खास मानला जातो. कारण श्रीहरी विष्णू चार महिने योगनिद्रेमध्ये असतात. म्हणून या काळामध्ये भगवान विष्णूची पूजा आराधना केल्याने घरात कितीही प्रखर पितृदोष असेल तो दूर होत असतो. घरामध्ये दुःख, संकट, विघ्न हे सुद्धा दूर होत असतात. आपल्या पितरांना प्रसन्न करून आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ मानला जातो. कारण आपल्या हातून योग्य तिथीला आपल्या पितरांची सेवा होत नाही, म्हणून घरामध्ये विघ्न, पती पत्नीमध्ये वाद होतात, कुटुंबामध्ये वाद होतात. म्हणून अमावस्येला पितरांना शांत करण्यासाठी काही उपाय व सेवासुद्धा केले जातात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये असा अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, तुमच्यासोबत असा उपाय शेअर करणार आहे. तर पहा, उद्या आम दीप अमावस्या आहे. या अमावस्येच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू आपल्याला टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने कितीही प्रखर पितृदोष आहे, नकारात्मकता आहे, करणी बांधा आहे किंवा कोणी त्रास देत असेल, शत्रुपीडा झालेली असेल, हे जे दोष आहे, त्याचबरोबर सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन आपली भरभरून प्रगती होत असते. असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आषाढी अमावस्येला पवित्र नदीमध्ये स्नान व दान केल्याने आपले पित्र प्रसन्न होत असतात, आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. कारण अमावस्या तिथी अशी तिथी मानली जाते, या दिवशी तांत्रिक क्रिया करणारे लोक जास्त प्रमाणात असतात. म्हणून आपण या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरी दुसऱ्याच्या घरचे या दिवशी खाऊ नये. त्याचबरोबर ही जी तिथी आहे ही आपल्या पितरांना समर्पित असते, माता लक्ष्मीला समर्पित असते.
तर पहा, एखाद्या दिवशी आपण घरामध्ये असे अपशब्द बोलत असतो, ते अपशब्द बोलल्यामुळे आपल्या घरामध्ये याचा वास्तुदोष तयार होतो. घरातील जी मुले आहेत ते हट्टीपणा करायला लागतात आणि कोणतीही गोष्ट आपण बोलत असतो तर ते ऐकत नाही किंवा हट्टीपणा भरपूर प्रमाणात करतात. हा जो दोष आहे हा आपल्या मुलाला लागत असतो. त्यामुळे अमावस्या तिथीला अपशब्द बोलू नये, ज्यामुळे पित्र जे आहेत ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. म्हणून या अत्यंत अशुभ दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत. चला तर जाणून घेऊया वस्तू कोणती आहे. आणि पहा, त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या बादलीमध्ये गरम पाणी काढून घ्यायचं आहे किंवा तुम्ही थंड पाणी घेऊ शकता. तर पहा, गरम पाण्यामध्ये आपल्याला काळी तिळे आहे तर ते टाकायचे आहे. का टाकायचे आहे? कारण काळी तीळ टाकल्यामुळे यातील जो अर्क आहे, जे तेल आहे ते आपल्या अंगावर जेव्हा पडत असते तेव्हा आपल्या जीवनातील नकारात्मक दोष कमी होतात. आपल्या जे दृष्ट लागलेली आहे, नजर लागलेली आहे किंवा करणी बाधा झालेली आहे तर त्याचा जो प्रभाव आहे तो आपल्यावर पडत नाही. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काळी तीळ उकळत्या पाण्यात टाकायचे आहेत. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू गंगाजल. तर पहा, कोणतीही जागा पवित्र करण्या अगोदर गंगाजल शिंपडले जाते आणि त्यानंतर ती जागा पवित्र होत असते. त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अर्धा चमचा गंगाजल टाकायचं आहे. आणि त्यानंतर दुसरी वस्तू आहे गोमूत्र. तर पहा, गोमूत्र हे आपलं शरीर शुद्धीकरण करण्यासाठी अत्यंत उपयुक्त म्हटले गेलेले आहेत, म्हणून आपल्याला अर्धा चमचा गोमूत्र टाकायचं आहे. त्यानंतर जे खडे मीठ आहे हे माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. आपल्या जीवनामध्ये कोणत्याही नकारात्मक गोष्टी असेल किंवा नकारात्मक जो प्रभाव आहे, शत्रुपीडा आहे किंवा दोन शत्रू जे आहे ते खूप त्रास देत असेल, वाईट करणी बाधा आहे, वाईट शक्तीचा त्रास होत असेल, वाईट दृष्ट लागलेली आहे, करणी बाधा झालेली आहे, तांत्रिक क्रिया कोणी केलेली आहे तर त्याचा जो प्रभाव आहे तो पडत नाही. त्यामुळे खडे मीठ जे आहे याची उत्पत्ती जी आहे ती समुद्रबंधनातून झालेली आहे. माता लक्ष्मीला प्रिय असणारी वस्तू आहे, त्यामुळे खडीमीठ आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी तुळशीचे जे पान आहे तर ते आवर्जून टाकायचे आहे, ज्यामुळे श्री हरी विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या जीवनामध्ये कोणत्याही अडचणी ह्या राहत नाहीत, दूर होतात. आणि भगवान श्री हरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून हे जे पान आहे तुळशीचं टाकायचं आहे आणि त्यानंतर हे जे पान आहे आपल्याला खाऊन घ्यायचं आहे. यामुळे सकारात्मकता जी आहे ती वाढत असते, आपल्या मनामध्ये कोणतेही वाईट विचार येत नाही. हे जे वस्तू आहे त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्याने शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना कोणती चूक करता, त्यामुळे या शास्त्रीय शुद्ध आंघोळ केल्याचं, स्नान केल्याचं आपल्याला पूर्ण फळ मिळत नाही. तर पहा, पहिल्यांदा तुम्हाला चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मांडी घालून आपल्याला बसायचं आहे.
एक मग घ्यायचा आहे, उजव्या खांद्यावर ओतायचा आहे आणि त्यानंतर दुसरा मग जो आहे तो घ्यायचा आहे, तो डाव्या खांद्यावर ओतायचा आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. दीप अमावस्येच्या दिवशी रविवार आलेला आहे. रविवारच्या दिवशी डोक्यावरून पाणी आवर्जून घ्यावे, कारण हा जो दिवस आहे अत्यंत शुभ मानला जातो. अशा पद्धतीने दीप अमावस्येच्या दिवशी जर आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ केली तर नक्कीच आपल्याला नदीमध्ये स्नान करण्याचे तेहतीस कोटी देवांचे आशीर्वाद प्राप्त होतात. म्हणून अशा पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने नक्की आंघोळ करून पहा व आंघोळ करत असताना कधीही निर्वस्त्र आंघोळ करू नये. अंगावर एकतरी कपडा.